काय हे पोतं आहे. हे पोतं आता फाटलेलं आहे, पूर्ण पोतं पाहिलं ना तुम्ही? हे फाटलेलं पोतं आहे सगळं. याच्यामध्ये काही धान्य साठवता येईल का आपणाला? नाही. म्हणजे फेकून द्यायचं काम आहे आपणाला. पण फेकण्याऐवजी या पोत्याचा आपणाला वापर करता येतो. काय करता येईल वापर याचा रे? हा, आपणाला पायपुसणी तयार करता येते. तर बघा आता एक मिनिट थांबव रे. तर याची व्यवस्थित घडी घाला. घडी घातल्यानंतर दामन आणि सुतळी घ्या. सुतळी घेऊन एका कडकून ह्याला शिवायला आपण सुरुवात करूया. इकडं धर रे वेदांत, हे असं धर इकडं. हां बघा, हे आपण ह्याला अशा पद्धतीनं टाकायचं, ह्याला आडा मारायचं, अलग लक्षामध्ये. पुन्हा ह्याला टाका घालायचं, पुन्हा आडी मारायचं. हे शिवायला येतं ना तुम्हाला अशा पद्धतीनं?
हो सर.
काहीच अवघड नाही ना, आहे का नाही? सहज सहज सोपं आहे हे.
गव्हाचे सर, आमचे कपडे फाटले तर आम्ही शिवतो.
अलग लक्षामध्ये. हां बघा, तुम्ही तुमचे कपडे फाटल्यानंतर शिवता कशानं? दाबणीने शिवता? हां, सुईनं शिवतो. अलग लक्षामध्ये. दाबणीने शिवायचं असतंय का?
नाही सर.
नाही. दाबणीने काय शिवायचं असतंय मग? पोते शिवायचे असतात, पोते. आणि कपडे फाटलेले असलेले शिवायचे असतं, काय करावं लागतं आपणाला? सुई. मग हे सुतळी घेता का काय घेता कपडे शिवायला? दोरा, आहे की नाही? दोऱ्याचा वापर करून आपण आपली जी हे आहे, काय म्हणू आपण, कपडे आहेत, ते कपडे आपण शिवतो. गुंडी लाव लावता येतात का तुम्हाला? हां. तर अशा पद्धतीनं आपली जी पायपुसणी आहे, बाजारात जर बाय ही पायपुसणी घ्यायला गेलो आपणाला तर ही शंभर दोनशे रुपयाला पास पायपुसणी मिळते, अलग लक्षामध्ये. पण आपल्या घरी मात्र ही फुकट आहे की नाही? म्हणजे ज्या पोत्याला आपण टाकून देणार होतो ते पोतं आपण काय करायला लागलो आता? वापरात आणायला लागलेलो आहोत, आहे की नाही? अशा पद्धतीनं आपणाला हे पोतं शिवून आपली पायपुसणी करता येते. पा पायपुसणी कशासाठी करायचं रे?
पाय पुसायसाठी.
आणि कशासाठी, कशामुळे पाय पुसायचे?
ओले झाल्यावर.
ओले झाल्यानंतर. आणि मग तसंच आलं घरात तर काय होते मग? हा, घर आपलं घाण होत आहे, आहे की नाही? आणि घर घाण झाल्यामुळे काय होते मग?
मम्मी शिवाय मम्मी शिवाय देते.
हा हा माणूस घसरून पडू शकतंय, त्याच्यानंतर आपण आजारी पडू शकतो, आहे की नाही? अशा पद्धतीनं आपण आपली जी पायपुसणी आहे ही पायपुसणी अशा पद्धतीनं आपण पायपुसणी थांबा, ही पायपुसणी आपण तयार करू शकतो. आणि मग हे असं खाली टाकली, हे असं टाकली की आपणाला पायपुसणी वापरायला होते. ओके, जोरात जोरात सगळ्यांनी टाळ्या वाजवायचं.
ठीक आहे. आता तुम्हाला घरी गेल्यानंतर ही तयार करता येईल का? तर सर्वांनी आपल्या आपल्या घरी आपल्या आपल्या प्रकारची पायपुसणी तयार करायची आणि आपल्या घरामध्ये लावायची. ओके.